शिफ्टीने एक करा आता. अरे याच्या लेवल तिने घे.
मित्रांनो, अंबड शहरामध्ये हे निळकंठेश्वर महादेव मंदिर समोर या ठिकाणी गार्डन विकसित करण्यासाठी आमदार नारायण कुचे यांच्या प्रयत्नातून आपण या ठिकाणी हे काम चालू आहे. शहराच्या विकासात भर घालण्याच्या दृष्टिकोनातून प्रभाग क्रमांक 9मध्ये हे आपण काम चालू केलेलं आहे. हा प्रोजेक्ट आपण शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. या मराठवाड्याचं ग्रामदैवत असणारे हे मच्छोदरी देवीचा परिसर आहे. हा डोंगर त्याचा आहे, त्यातच आहे महादेवाचं मंदिर आहे. आणि या डोंगराचे आणि मच्छोदरी देवीच्या आख्यायिका अशी आहे की या ठिकाणी वरती जर हा झेंडा आपण पाहिला, हा झेंड्यापाशी या ठिकाणी बाजूला इथं सीताची न्हाणी आहे.
ज्यावेळेस प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीतामाता वनवासाला होत्या त्यावेळेस हे अभयारण्यामध्ये अंबड असल्याची आख्यायिका आजही ग्रंथामध्ये आहे आणि या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी या डोंगराचा आणि मच्छोदरी देवीच्या या महादेवाच्या मंदिराच्या परिसराचा आपण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून मोठा प्रोजेक्ट आमदार नारायण कुचे यांच्या प्रयत्नातून हाती घेतलेला आहे. या डोंगराला प्रदक्षिणा मार्ग असेल किंवा इतर असं अजब काही गोष्टी ज्या काही जास्त करता येत्या त्या गार्डन विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून असेल. या डोंगराच्या पलीकडे साईडनं असलेलं जे तलाव आहे छोटा मच्छोदरी देवीचा, या तलावाच्या शेजारी आपण एक गार्डन विकसित केलेलं आहे या प्रभागामध्ये. तेही लोक म्हणजे नागरिकासाठी आता खुले करण्यात येणार आहे. त्यानंतर हा एक प्रोजेक्ट, हा म्हणजे एक शहराचा ड्रीम, जिल्ह्याचा ड्रीम प्रोजेक्ट आपण या ठिकाणी हाती घेतलेला आहे आणि याचं काम आता या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. खूप काही वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. आज या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे. परत आमदार साहेबाच्या माध्यमातून या मच्छोदरी देवीच्या या विकासासाठी आता परत 40 कोटी रुपये आराखडा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यात या रस्त्याचे प्रदक्षिणा मार्ग असेल किंवा हा प्रोजेक्ट गार्डन विकसित करण्याचा हाही हाती घेण्यात आलेला आहे. अंबड शहराच्या नावलौकिकात भर घालणारा हा प्रोजेक्ट असणार आहे. आज जरी काम चालू असलं या ठिकाणी खूप काही अजून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण चालू करणार आहोत.
ते लोड आपल्या हातात नसतं ना.